सैनिका अनिता प्रकाश गोलेकर. आज मी तुम्हाला वार वार सांगत आहे. आजचा वार मंगळवार, दिनांक आज 8 जुलै 2025. धन्यवाद.
एक चांगला विचार म्हणजे मनाच्या आकाशात चमकणारा तारा, अशा एका प्रेरणादायी सुविचार सांगत आहे तेजस.
नमस्कार, मी तेजस वर्ण चंद्रभान सोनवणे. आजचा सुविचार: नम्रता आणि सद्गुणांनी जीवन अधिक सुंदर बनते. धन्यवाद.
काही दिवस हे केवळ तारीख नसतात, ते इतिहास घडवतात. चला जाणून घेऊया आजचा दिवस काय घेऊन आला आहे. आजचा दिनविशेष सादर करत आहे समर्थ.
नमस्कार, मी समर्थ राजश्री चांगलं सोनवणे. आज दिनविशेष. सन 2011 8 जुलैपासून नवीन रुपयाचे चिन्ह असणारे नाणी व नोटा सुरू झाले. धन्यवाद.
शाळेच्या चौकटीबाहेर एक मोठं जग आहे जे सतत बदलतंय, ते जाणून घेऊया आजच्या बातमीपत्रातून. आजचे बातमीपत्र सांगत आहे अनन्या.
नमस्कार, मी अनन्या संदीप सोनवणे. आजची बातमी: 11वी प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ मिळणार. धन्यवाद.
ज्ञान म्हणजे जीवनातील प्रकाश. त्या प्रकाशात एक पाऊल पुढे टाकूया. आजचा सामान्य जाणून घेऊया सत्यकडून.
नमस्कार, मी सत्य महेश भगत. मी आज तुम्हाला सामान्य ज्ञान सांगत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळत आहे. महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होणारे बहुमान त्यांच्याच नावावर आहे. प्रामाणिक, निर्णयक्षम, अभ्यासू नेते म्हणून प्रसिद्ध आहे. राज्यातील समृद्धी महामार्ग त्यांच्या कार्याची ओळख आहे. धन्यवाद.
एकात्मतेचे आणि संस्काराचे सूर जिथे मिळतात ते असते समूहगीत. चला मनापासून गाऊया समूहगीत.
पावसाला पावसाला लावा खिडक्या दारे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, घरात या रे सारे. पावसाला पावसाला उघडा खिडक्या दारे, ओले होऊ नाचू गाऊ चला चला रे सारे. पावसाला पावसाला स्वेटर टोप्या घाला, सर्दी पडसे होईल म्हणून चहा आले घाला. पावसाला पावसाला गार गार हा वारा, हाक मारतो सर्वांना तो चला वेचूया गारा. पावसाला पावसाला लावा खिडक्या दारे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, घरात या रे सारे. धन्यवाद.
सर्व कल्याणाची प्रार्थना. ज्ञानेश्वरींची अंतिम फुलं हे पसायदान सादर होत आहे.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. जे कळांची व्यंकटी सांडव, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, तुरितांचे तिमिर जाओ. एक, दो, दो. ओम शांती शांती शांती. मौन समाप्त.
पाठ म्हणजे नवीन दिवसाची सकारात्मक सुरुवात. आता ही सकारात्मक ऊर्जा आपली अभ्यासात, वागवण्यात आणि विचारात उतरायची आहे. या परिपाठाचे यशस्वी योजनात सहभाग घेतलेल्या माझ्या सर्व सहकारी मित्रमैत्रिणींचे, आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे वर्गशिक्षक श्री पांगारकर सर तसेच आणि मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे सर आणि सर्व गुरुजनांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपला दिवस आनंदात जावो. Birthday boy, birthday girl.